नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, धनतेरसच्या दिवशी आपण यमदीपदान करत असतो. ह्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे. तर ते यमदीपदान का करावं त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनतेरस साजरा केला जातो आणि याच दिवशी धन्वंतरी देवतेचा जन्मदिवस म्हणून देखील आपण साजरा करत असतो. जेव्हा देव आणि दानवमध्ये जेव्हा समुद्रमंथन चालू झालं तर तेव्हा 14 रत्नांपैकीच एक म्हणजेच पाचवं रत्न धन्वंतरी देवतेचं आलं, जे की आयुर्वेदाचा देवता, आयुर्वेदाचे वैद्य म्हणून त्यांना समजलं जातं. आणि याच दिवशी धनत्रयोदशी दिवशी आपण त्यांची पूजा अर्चना करत असतो. तर बघा, याच दिवशी आपल्याला संध्याकाळी जेव्हा धन्वंतरी देवतेची पूजा केल्यानंतर आपल्याला एक यम दीपदान करायचं असतं. बघा, जे 13 दिवे असतात तर त्यापैकी एक यमाचा दिवासुद्धा आपल्याला बनवायचा असतो. आणि ते आपल्या बघा संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून हा दिवा ठेवायचा असतो आणि तो दिवा कणकेचाच केला जातो. तर बघा, कोणी कोणी प्रत्येक धर्मात जाती धर्मामध्ये वेगवेगळी पद्धत असते. म्हणजे कोणी की धनत्रयोदशी दिवशी सुद्धा यमदीपदान म्हणजेच यमाचा दिवा, यमधर्माचा दिवा लावला जातो किंवा कोणी जी नरक चतुर्थी येते तर त्या दिवशी सुद्धा हा दिवा लावला जातो. तुमच्या इथं कोणत्या पद्धतीनं म्हणजेच कोणत्या दिवशी दिवा लावला जातो त्याच पद्धतीनं तुम्हाला ते करायचं आहे. आणि बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की आपल्याही आयुष्यात म्हणजेच कोणतंही संकट येऊ नये आणि त्याहीपेक्षा की आपल्याला दीर्घायुष्य मिळावं त्यासाठी आपल्याला यमधर्माची या दिवशी पूजा करायची असते, यमदीपदान करायचं असतं. आणि बघा, त्यांना प्रार्थनासुद्धा करायची असते आणि मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. त्यानंतर बघा, याच दिवशी आपल्याला जेव्हा यमदीपदान करत असतो तर तेव्हा आपल्या जे घरातील जे कुटुंबीय असतात तर त्यांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी यमदीपदान करणं तेवढंच गरजेचं मानलं गेलेलं आहे. तर यमदीपदान कसं करावं त्याबद्दल सांगते. सुरुवातीला बघा, आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो तर त्यावेळेस आपल्याला ह्यावरती एका डिशमध्ये खाली आपल्याला दिवा डायरेक्टली ठेवायचा नाही, तर एका डिशमध्ये किंवा अगदीच तुम्ही खाली काही ठेवू शकता. त्यामध्ये आपल्याला इथं हे घेतलेलं आहे, तांदूळ घ्यायचे आहेत, त्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि नंतर ना आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, दोन दिव्याचा म्हणजेच दोन वातीची मिळून एक वात करायची आहे आपल्याला आणि त्यानंतर ना आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगदीच दिवा जेव्हा तुम्ही प्रज्वलित करता यम धर्माच्या नावाने यमदीपदान करत असता तर त्यावेळेस आपल्याला कणकेत जे कणिक मळत असतो आपण, पिठाचा दिवा बनवत असतो, तर त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये फक्त आणि फक्त हळदच टाकायची आहे, मीठ वगैरे टाकायचं नाही आहे. आणि हळद टाकून फक्त पाण्यामध्ये तो दिवा मळून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो जास्त वेळ टिकेल याच पद्धतीनं आपल्याला तो दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. म्हणजे अगदीच तुम्ही तो दिवा मोठा बनवायचा आहे. आणि दोन वातीची मिळून आपल्याला एक वात बनवायची आहे आणि दिवा आपल्याला दक्षिणेला तोंड करूनच आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा असतो. आणि त्यानंतर बघा, ह्याला सुद्धा दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूलसुद्धा आपल्याला ह्याला वाहून घ्यायचं आहे. बघा, ह्याच पद्धतीनं आपल्याला या दिवशी जेव्हा तुम्ही यम दीपदान करत असता म्हणजेच धनत्रयोदशी दिवशी, तर तेव्हा आपल्याला 13 दिव्या आपण हे करत असतो, प्रज्वलित करत असतो. पण त्याचपैकी आपल्याला एक दिवा यमधर्माच्या नावाने आपल्याला घराच्या बाहेर मुख्य दरवाजाला दक्षिणेला तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. बघा, कोणाकोणाच्या इथे अशी सुद्धा पद्धत आहे की चौमुखी दिवासुद्धा लावला जातो किंवा कोणी एक मुखीसुद्धा दिवा असा पद्धतीनं लावला जातो. तुमच्या इथं कशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर बघा, हा दिवा लावत असताना सुद्धा आपल्याला जे काही घरातले आपल्या व्यक्ती असतील तर त्यांनी दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला जे काही घरातील व्यक्ती असतील त्यांनी ह्या दिव्याची पाया पडायची आहे. म्हणजेच यमराजाला प्रार्थना करायची आहे की जे काही आमच्या घरातील व्यक्ती असतील तर त्यांना दीर्घायुष्य लाभू दे, अकाल मृत्यू येऊ नये यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते या दिवशी म्हणजेच धनतेरसच्या दिवशी. तर बघा, आपल्याला ह्या पद्धतीनं दिवा लावून घ्यायचा आहे. एकतर जेव्हा तुम्ही तेल ह्यामध्ये ओतता तर तेल ओतत असताना एकतर तुम्हाला तिळाचं तरी तेल घ्यायचं आहे किंवा मोहरीचं तरी तेल घ्यायचं आहे आणि तेही नसेल तर तुम्हाला अगदी साधं तेल घेतलं घरातील वापरण्याचं तर त्यामध्ये थोडंसं काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचा दिवा आपल्याला दक्षिणेलाच तोंड करून प्रज्वलित करायचा आहे. बघा, इतर वेळेस आपण दक्षिणेला कधीही तोंड करून दिवा लावत नाही, पण जेव्हा यमधर्माचा दिवा लावत असतो तर तेव्हा आपल्याला दक्षिणेलाच तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो दिवा आपल्याला खालीसुद्धा ठेवायचा नाही आहे आणि एका डिशमध्ये किंवा अगदीच तुम्ही कशावरती तरी हा दिवा ठेवा, पाठावरती वगैरे, आणि त्यानंतर आपल्याला हा प्रज्वलित करायचा असतो. तर बघा, प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्याला घरातील सर्वांनी पाया पडायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि नंतर एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो म्हणजे मृत्युना पाशदंडाभ्य कालेन शामया सह त्रयोदशा दीपदानात सूर्यज प्रियता मम असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की आपण यमधर्माला प्रार्थना करत असतो, अर्थात धनत्रयोदशीला यमाला केलेल्या दिव्याच्या नावाने प्रसन्न होऊन त्याने मृत्यूपाश आणि दंडातून माझी सुटका करावी अशी आपल्याला या मंत्रातून आपण यमधर्माला यमराजाला प्रार्थना करत असतो. आणि याच दिवशी बघा, प्रत्येकाच्या घरात यमदीपदान करण्याला तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे आणि आपण सर्वांनी सुद्धा या दिवशी ह्याच पद्धतीनं आपल्याला यमदीपदान करायचं आहे. बघा, जे 13 दिवे असतात तर त्यापैकी कोणाच्या इथे 13 सुद्धा दिवे प्रज्वलित केले जातात यमधर्माच्या नावाने, किंवा अगदीच कोणाच्या घरात एक सुद्धा दिवा आपल्याला या पद्धतीनं म्हणजे प्रज्वलित करायचा असतो. तुमच्या इथं जशी पद्धत असेल त्याच पद्धतीनं आपल्याला हा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. धनत्रयोदशी दिवशी आपण जो यमधर्माच्या नावाने जो दिवा प्रज्वलित करत असतो तर त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा सांगितलेली आहे. तर ती म्हणजे कोणती? तर बघा, धनत्रयोदशीच्या सणामागे एक पौराणिक कथा कथित भविष्यवाणी म्हणजे हेमा राजाचा पुत्र आपल्या 16व्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या पुत्राने जीवनाचे सर्व सुख उपभोगावीत म्हणून राजा व राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथा दिवस हा होता मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस असतो. या रात्री त्याची पत्नी त्याला झोपून देत नाही आणि त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. महालयाचे प्रवेशद्वार ही सोन्या चांदीने भरून रोखले जाते. सर्व महालात मोठमोठ्या दिव्यांनी लखलखीत प्रकाश केला जातो. अशात तेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात. या कारणास्तव यम आपल्या जगात परत जातो. अशा प्रकारे राजकुमाराचे प्राण वाचवतात. बघा, मृत्यू कोणाला चुकला नाही, पण अकाली मृत्यू कोणालाच येऊ नये याकरिता धनत्रयोदशीस यमधर्माच्या उद्देशाने कणकेचे 1 किंवा 13 दिवे करून घराच्या बाहेरच्या बाजूस दक्षिणेला तोंड करून सायंकाळी लावला जातो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा धनत्रयोदशी दिवशी जेव्हा यमधर्माचा हा दिवा प्रज्वलित केला जातो तर ह्याच उद्देशाने तो दिवा आपल्या घरात प्रज्वलित केला जातो. आणि बघा, तुमच्या इथं कशी पद्धत आहे, म्हणजे जेव्हा तुमच्या इथं धनत्रयोदशी दिवशी हा दिवा प्रज्वलित केला जातो तर त्याच दिवशी तुम्ही हे करायला हवा, किंवा अगदीच नरक चतुर्दशीच्या दिवशीसुद्धा काहींच्या घरात यमधर्माच्या नावाने दिवा प्रज्वलित केला जातो. तर तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी एक तरी दिवा यमधर्माच्या राजाने नक्कीच म्हणजे यमधर्माच्या नावाने एक तरी दिवा नक्कीच प्रज्वलित करायला हवा. आणि बघा, जेव्हा आपण हा दिवा प्रज्वलित करतो तर आपल्याला जास्त वेळ राहील ह्या पद्धतीनं आपल्याला तो दिवा तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. काही कारणास्तव तो दिवा विझला तरीसुद्धा तुम्ही नंतर तो प्रज्वलित करू शकता. आणि बघा, नंतर ना दुसऱ्या दिवशी जो कणकेचा दिवा आपण बनवलेला आहे तर तो दिवा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. जे काही फूल असेल किंवा जे तांदूळ आहे, तांदूळ आपल्याला पक्ष्यांना द्यायचे आहेत त्याखालचे. त्यानंतरनं जो दिवा आहे, वात आहे, फूल आहे तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला ही पूजा म्हणजेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.